नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपल्याला बनवायची आहे पापडची भाजी. तर पापडची भाजी कशी बनवायची आहे चला तर आपण ते पाहूया. चला मग सगळ्यात अगोदर मी घेतलेला आहे पापड. तुम्ही बघू शकता मी लिज्जतचे पापड घेतलेले आहे. त्याला एक प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर प्लेटमध्ये डीप करून त्याला ओलं करून घ्यायचं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे डीप करून ओलं करून घेत आहे पापडला, जेणेकरून पापड मऊ होतील. मी असे तीन चार पापड ओले करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी पापडला कसे ओले करून साईडला ठेवलेलं आहे. चला तर आपण त्याच्यासाठी गोल बनवूया. तीन चार चम्मच मी बेसन पीठ घेतलेलं आहे, हळदी पावडर, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ. आता याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला पेस्ट बनवलेली आहे. ते पेस्ट या पापडवरती लावून द्यायची आहे आणि पापडचा रोल बनवायचा आहे. अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. असे एक एक करून सगळ्या पापडचं रोल बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे रोल एकदम इझिली बनतो कारण आपण पापडला डीप करून घेतलेलं असतं. चला तर आता आपण याला फ्राय करून घेऊया. एक एक रोलला असं टाकून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय करते वेळेस गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आपल्याला, कारण आपण बेसन पिठाच्या गोलचं जे लेअर लावलेलं आहे ते कच्चं राहणार नाही आतमधून. अशा प्रकारे सगळे रोल आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
चला तर आपण याला काढून घेऊया बाजूला. चला तर आपण ग्रेव्हीसाठी तयारी करूया. मी गाजर आणि बीटरूट घेतलेला आहे, याला चॉप करून घेणार आहे. चॉपरमध्ये याला बारीक चॉप करून घेणार आहे. त्यानंतर मी आपले पापड तयार आहेत साईडला. चला तर आपण आता फोडणीसाठी तयारी करूया. पापड तळून राहिलेल्या तेलामध्ये मी फोडणी टाकत आहे. जिरा, अद्रक, कढीपत्ता, तेजपत्ता, फूल, लवंग, दालचिनी हे मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत तेलामध्येच. खोबरं, माझ्याकडे ओलं खोबरं आहे त्याच्यामुळे मी ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर सुकं खोबरंही वापरू शकता. हिंग, जे आपण चॉप करून घेतलेलं होतं गाजर आणि बीटरूट, याला मिक्स करायचं आहे. आता टोमॅटोची पेस्ट बनवून घेत आहे मी. टोमॅटोची पेस्ट बनलेली आहे, ती मी याच्यामध्ये टाकणार आहे डायरेक्टली. याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
बघू शकता, याला पाच दहा मिनिट असं स्लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये माझ्याकडे घराची मलाई आहे ते मी टाकते. याला छान प्रकारे आता मिक्स करून घेऊया आपण. मसाले ॲड करूया, हळदी पावडर, धनिया पावडर, लाल मिरची, याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी सोडून द्यायचं आहे. चला तर आपण याला मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकायचे. चला आता आपण याला मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकते मी वरतून कट करून.
आपले जे पापडचे रोल आहेत ते आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत, किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकाचे दोन करून ही टाकू शकता. मी बारीक शेपमध्ये कट करत आहे.
आपल्या ग्रेव्हीला उकळी येत आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला पापड सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे सगळे पापड त्याच्यामध्ये ॲड करते.
आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता आपले रोल सोडत आहे.
पापड टाकल्यानंतर दोन मिनिट आपल्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे, गॅस ऑफ नाही करायचं आहे, कारण पापड पण त्याच्यामध्ये मुरले गेले पाहिजेत. आपली भाजी एकदम तयार आहे. ते दिसायला खूप सुरेख दिसते आणि खाण्यासाठी चमचमीत, टेस्टी, चविष्ट असेल.
तुम्ही बघू शकता आपली भाजी एकदम तयार झालेली आहे,
तुम्ही बघू शकता आणि तुम्ही त्याला भाकरीसोबत, पोळीसोबत देऊ शकता.
दिसायलाही खूप सुरेख दिसते आणि खायलाही तशीच चविष्ट असते.
Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
याला तुम्ही.